walmik karad नंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड अडचणीत येण्याची शक्यता. walmik karad चा मुलगा सुशील कराडनं मॅनेजरला धमकावून मारहाण केल्याचा आरोप त्याच्यावर केला जातोय. या प्रकरणी सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणावरून राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड walmik karad असल्याचंही बोललं जाते. walmik karad हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा असून या प्रकरणी सातत्यानं धनंजय मुंडेंवर आरोप होताना दिसत आहे. एकीकडे walmik karad पोलिसांच्या कोठडीत असताना आता त्याच्या मुलाचा अनोखा प्रताप समोर आल्याचं पाहायला मिळतंय. walmik karad चा मुलगा सुशील कराडनं मॅनेजरला धमकावून मारहाण केल्याचा आरोप त्याच्यावर केला जातोय. या प्रकरणी सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. walmik karad चा मुलगा सुशील कराड हा अडचणीत येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. सुशील कराडनं त्याच्या मॅनेजरकडून जबरदस्ती बल्कर ट्रक, कार, फ्लॅट आणि सोनं ताब्यात घेतल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी मॅनेजरच्या पत्नीनं सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल केली आहे. सुशील कराडनं मॅनेजरच्या घरात घुसून पिस्तूलचा धाक दाखवून लूट केल्याचा आरोप केला जातोय. येत्या तेरा जानेवारीला या प्रकरणाची सुनावणी आहे. मंडळी, नेमकं घडलं काय होतं? सुशील कराड याच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणी वकिलांनी सविस्तर माहिती दिली आहे. सुशील walmik karad आणि त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे आणि गोपीन गुंजेवार या तिघांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यातील पीडित महिलेचा जो पती आहे तो सुशील कराड याच्याकडे काम करत होता. सुशील कराड हा त्याला कायम म्हणायचा की तू इतके पैसे कसे कमावले, तुझ्याकडे इतक्या गाड्या कशा काय आल्या, ही सतत विचारणा करत मारहाण करत होता. यानंतर या तिघांनी त्याचे राहतं घर आणि जागा अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली. त्याच्या दोन ब्लॉकर ट्रक, दोन गाड्या याच्या चाव्या तसंच त्याचं कागदपत्र सुद्धा स्वतःकडे ठेवली. इतकंच नव्हे तर त्या पीडित महिलेच्या पतीचे अडीच तोळे सोने परळीतील ज्वेलर्सला विकून त्यांच्याकडून पैसे घेतले. ते पैसे त्यानं स्वतःकडे ठेवले. परत त्याला मारहाण करत तू इतके पैसे कसे कमावले अशी सुद्धा विचारणा केली. यानंतर त्या पीडित महिलेनं walmik karad यांचीही भेट घेतली, पण साततची मारहाण आणि रिव्हॉल्व्हरच्या धाकाला कंटाळून भीतीपोटी पीडित महिला, तिचा पती आणि तिची दोन मुलं ते सोलापुरात आले. त्या दरम्यान परळी पीडित महिलेच्या मुलीला सुशील कराडनं मारहाण केली होती. तसेच पीडित महिलेला अश्लील शिवीगाळ केली आणि पीडित महिलेनं M I D C police Thane Solapur या ठिकाणी लेखी तक्रार दाखल केली आहे. पण पोलिसांनी त्यांच्या तक्रार अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही असं त्या वकिलांनी सांगितलं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावर तेरा जानेवारीला सुनावणी होणार असल्याचं सुद्धा कळतं आहे. Solapur M I D C police Thane Solapur C P office, S P office यांना आर टी डीने तक्रार केली. त्यासोबत गाड्यांचे सध्याचे लोकेशन कुठं आहे हे पाठवले आहे, पण तरी सुद्धा कोणत्याही अधिकाऱ्यानं तिची दखल घेतली नाही. मग शेवटी त्या पीडित महिलेनं सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात तक्रार दाखल अर्ज केला आहे. त्यावर आरोपीचे म्हणणे मागवले होते. त्यानंतर काल या प्रकरणी सुनावणी होणार होती, मात्र आरोपीचे वकील गैरहजर राहिल्यानं ही सुनावणी येत्या तेरा जानेवारीला होणार असल्याचं कळत आहे. मात्र walmik karad नंतर आता त्याचा मुलगा सुशील walmik karad हा अडचणीत येण्याची शक्यता आहे.